माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? झाला का चहा पाणी सकाळचा? गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि मी आज कुठे आले आहे, कुठं बसले येऊन बघा. तर आता सकाळचे वाजले आहेत 9 आणि मी आली आहे कुठे बघा, ओळखा कुठं आली आहे मी. आणि माझी बॅग वगैरे माझ्यासोबतच आहे बघा. तर म्हटलं चला बोलावा, एक व्हिडिओ काढावा आपल्या भाऊ बहिणींसोबत. कुठं आले काय आले. तर बसले आत्ता मी इथं, जरा थोडं काम आहे माझं, तर आले अर्जंट. आणि मग कामावर 2 दिवस सांगितली सुट्टी, त्याच्यामुळे मग रात्रीच्या गाडीनेच बसले होते. आणि रात्री निघल्यावर काही म्हणजे व्हिडिओ टाकला नाही, काही नाही. घाई होती, खूप उशीर झाला होता, पाऊस येत होता, त्याच्यामुळं काय मला जमलं नाही व्हिडिओ टाकायला. तर म्हटलं आता चला, आता 9 वाजले आहेत आणि आता आंघोळ वगैरे नंतर करणार घरी गेल्यावरच. थोडंसं आपलं फ्रेश होऊन तोंड वगैरे धुवून चहा वगैरे घेतला आहे, नाश्ता केला आहे थोडा. ते स्टँडवर नाश्ता भेटतो छान असे गरम गरम पोहे, तर नाश्त्याला पोहे खाल्ले आणि आले आता इकडं थोडंसं काम आहे माझं, म्हणजे अर्जंट काम निघलं म्हणून मला यावं लागलं एकदम घाई गडबडीत. नाहीतर मग बरेच दिवस झाले नव्हते आले मी आता गावाकडे, 4-5 महिने झाले असते मी काय आले नाही. असं वाटतं काय जावं नाही यावं, पण काम होतं थोडंसं म्हणून यावं लागलं. <clears throat> आणि तुम्हाला सांगते, रात्रभर झोप नाही बसमध्ये, गर्दी तेवढीच. आणि जागा भेटली पण जरा थोडंसं मागं भेटली, रिजर्वेशन नव्हतं काय नव्हतं, रिजर्वेशन नसते करत मी, भेटत असते बरं का जागा, पण ह्यावेळेस मागं जागा भेटली. आणि खूप गाडी आदळत होती पाठीमागं अशी, आणि झोप नाही काय नाही. आता सध्या मला खूप झोप आलेली आहे, डोळे दुखतेत माझे झोपेमुळं, पण काय करू आता. आता एवढं काम आपलं पूर्ण झाल्याशिवाय तर काही आपल्याला जाता येणार नाही. आणि मेन काम काय करायचं आहे तेच आपल्याला करून जायचं आहे घरी. तर चला बसले आता मी इथंच. तर म्हटलं चला एक सकाळी सकाळी व्हिडिओ टाकावा. आता तिथं किती उशीर लागतो, किती टाईम होतो आहे, मग त्याच्यावर आहे. मग म्हटलं आता जमणार नाही व्हिडिओ टाकायला पण, आणि कधी वेळ भेटतो आहे कधी नाही, नंतर मग वेळ भेटला तर पुन्हा काढेन, पण कामात असल्यावर नाही मला व्हिडिओ काढता येणार. त्याच्यावर म्हणलं चला आत्ताच बोलते, एक व्हिडिओ काढते आत्ताच आणि अपलोड नंतर करणार आहे मी. पण आता पहिला व्हिडिओ काढते, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. आणि गावाकडे इकडे लाईटीचे प्रॉब्लेम असतेच, लाईट नसते टायमावर, त्याच्यामुळं मला इथून काय टाकता येणार नाही व्हिडिओ. आणि बसले इथं मी रोडवर, रोडवर म्हणजे दुकानाच्या इथं बसले मी. अजून काय दुकानं वगैरे खुलले नाही बरं का. थोडंसं ते माझ्या पायातले ते चेन होते ना ते तुटले होते आणि मुंबईत मी ते नवीन घेतले होते, नवीन घेतले त्याच्यामुळं ते थोडेसे मला काळपट काळपट वाटले, पण घेतले होते बरं का.
पण ते नंतर मागं दिले मी. थोडेसे पैसे त्यांनी कट केले, 300 रुपये कट केले. ते सोनाराने ना ते चेन मागं देऊन टाकले, मला नाही आवडले ते. थोडे असे काळपट असे लालसर लालसर काहीतरी दिसत होते. तर म्हटलं चला आता गावाला आले ना तर इकडचे चांदी घेऊ. ट्रॅक्टर आलाय, आवाज येतो. ते दुकानं 10 वाजता उघडते, तर मला वाटलं उघडत असते 9 वाजेपर्यंत. बसले इथंच मी आता नाश्ता करून आले तिकडून स्टँडवरून आणि म्हटलं चला उघडे असेल तर आपले दुकान तर घ्यावं आणि जावा घरी. पण नाही उघडले अजून, 10ला चालू होणार आहेत. आता मला एक तास बसावं लागेल, मग तिथून पुढं माझं काय काम आहे ते मी करणार आणि मग जाणार घरी. पण घरी जायला किती उशीर होतं, किती वेळ होता ते नाही सांगता येत मला. आणि झोपेने माझे असे डोळे दुखायला लागले, झोप नसल्यामुळं त्रास होतो डोळ्यांना. तर काही नाही, आपल्याला काही जास्त सुट्टी वगैरे काही नाही, जायचं लगेच उद्या. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की. आणि गावचे व्हिडिओ तर मला वेळ भेटला तर मी काढणार आहे आणि अपलोड मला असं वाटतं मी मुंबईला गेल्यावरच करणार आहे, कारण इकडं लाईटीचा प्रॉब्लेम असतो आणि त्याच्यामुळे तेवढे चार्जिंग काय मला पुरणार नाही. इकडं व्हिडिओ काढून घेईन आणि मुंबईला गेले ना मग तिकडे गेलं टाकत जाईन, तर चालेल ना तुम्हाला. तर ठीक आहे, आता बसले मग इथं मी. तुमचा झाला आहे का चहा नाश्ता? मी बसले इथंच आता येड्यासारखी सकाळी सकाळी येऊन. तशी मी 7 वाजता आले, 7 वाजता उतरले शेवगावमध्ये. आता 2 तास झाले, 9 वाजले. आता दुकान उघडायला अजून 1 तास बाकी आहे. आता बघू. तर मग एकदा तिकडे गेलं ना, माझं जे काम आहे तिकडे गेलं ना काम करायला ते, तर मग तिकडं लय उशीर होणार. मला असं वाटतं 1, 2, 3 पण वाजू शकते तिकडं. मग इकडे यायला जमतं का नाही जमतं ते नाही सांगता येत मला. पण पहिलं अगोदर म्हटलं आलेच आहे तर मग इथं पहिलं हे करते. माझ्या पायातली चेन म्हणजे घेते. मला गावची चांदी आवडते बरं का, मुंबईची नाही आवडत. मुंबईला कधी घेतच नाही मी. तर म्हटलं चला आपलं जेवढं बजेट आहे आपलं, जेवढे आपले ते जुन्या चैनाचे आलेले आहेत ना तेवढ्या याच्यातच आपल्याला घ्यायचे. छोटेच घ्यायचे, लय मोठे बिटे नाही घ्यायचे, असे छोटे छोटेच घ्यायचे. त्याच्यामुळे म्हटलं चला बसले येऊन मग मी आता. लोक बघतात तोंडाकडे, बाई कोणासोबत बोलत मोबाईल धरलाय म्हणून. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने थोडंसं दाखवते. आता दुकानाच्या इथं बसलेली मी, दिसतं का तुम्हाला? बसले आता मी इथं. आताशी वाजले 10, अजून 1 तास बाकी आहे. आता काय करावं मला काय समजत नाही.
अजून तहसील कार्यालय काही उघडलं नसतं, ते पण 11-12 वाजताच उघडतं आहे, 11 वाजता तरी. आता म्हटलं तिथं जाऊन बसण्यापेक्षा म्हटलं इथं होईल मग हे काम, 10 वाजता उघडलं हे दुकान, मग हे काम केलं का हे आपलं दुकानातलं काम झालं का चैन घ्यायचं, मग तिकडं जाईन. ते थोडं काम आहे माझं अर्जंट. असं काय करता, लय बघावं लागत आहे सगळं, लय सगळी जीवाची धावपळ आणि प्रवासाने एवढी तकलीफ होती ना, मला काय सांगायचं. पण आता यावं लागतं, नको नको होतं मला प्रवास आणि रात्रीचंच बसते गाडीत तर भीती वाटते, पाण्या पावसाचे दिवस. पण रात्री नव्हता एवढा पाऊस, आले बरोबर. आणि नगरमध्ये इथे 4लाच आली गाडी, बस 4ला, बरं झालं पाऊस नव्हता. आणि नगरचं बस स्टँड तोडलं आहे ना माळेवाड्याचं, त्याच्यामुळं मग बस उभं राहायला बसायला काही जागा नाही व्यवस्थित. बरं झालं पाऊस नव्हता, नाही तर मग लय हाल झाले असते, पुढं थांबले असते. नाही छत्री आहे माझ्यासोबत आणली मी, पण म्हणजे भिजले असते सगळं मग असं. आता आला तर काही टेन्शन नाही, आता येऊ द्या आला तर किती का पाऊस. पण असं प्रवासात असं काही मग अडचणी आल्या ना मग त्रास होतो लय. तर चला चार्जिंग पुरली पाहिजे, बोलता बोलता व्हिडिओ लय मोठा होतो, मग बोलन पुढच्या व्हिडिओमध्ये. मग चला ठेवते.